हरिओम रेल्वे प्रवासी भजन मंडळी यांच्या अंतर्गत आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस सोहळा डोंबिवली स्टेशनवर आयोजित केला आहे हा सोहळा मागील अनेक वर्षापासून होत आहे आणि ह्या सोहळ्याला डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण नेहमी उपस्थित असतात आज रवींद्र चव्हाण हे भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत परंतु आजही त्यांनी सकाळी सात वाजता येथे येऊन हजेरी लावली पांडुरंगाचे दर्शन घेतले त्याचप्रमाणे भजनी मंडळात तभा घेऊन त्यांनी स्वतः भजनाचा आनंद घेतला आणि भक्तिभावात तल्लीन झाले त्यांनी भजन गायले त्याचप्रमाणे पांडुरंगाचे नामस्करणही केले त्यावेळेस एक विलोपनीय दृश्य तिथे पाहायला मिळाले बीरो रिपोर्ट फास्ट ही विठ्ठल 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 किती वर्षाप्रमाणे हरिओम रेल्वे प्रवासी भजन संस्थेच्या माध्यमातून शंभोलीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक एकवरती एक आषाढी एकादशीच्या निमित्ताने भजनाचा कार्यक्रम आज सकाळी सहा वाजल्यापासून सुरू करतात प्रतिवर्षी संपूर्ण आषाढी एकादिवशी ती सोमवार ते शनिवार या दिवसामध्ये येत असते यावेळेला पहिल्यांदाच रविवारी आली आहे त्यामुळे कामावरती जाणारा प्रत्येक जण हा पांडुरांनाचं दर्शन घेऊन स्वतः भजनामध्ये सामील होत असतो आजही सकाळपासून डोंबोलीमधील असणारे सर्व भजन प्रेमी त्यांना आषाढी एका ता गोष्टीला तांदुरंधाच्या चरणी विलीन होता येत नसतं किंवा पंढरपूरला जाता येत नसतं हे सर्वजण त्या ठिकाणी दर्शन घेतात आणि भजनाचा आनंदही घेत असतात मीही गेली अनेक वर्ष या ठिकाणी सकाळी भजनाचा लाभ घेत असतो आजही घेतला मी आज महाराष्ट्रातील जनतेला अशाही एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सांगुरंगाच्या ज्यांनी एवढंच साखर घालतो की महाराष्ट्राला सर्व संकटांपासून दूर ठेवला खात्री एक सांजुरंग हा महाराष्ट्रातील जनतेच्या जनतेच्या पाठीमागे आशीर्वाद हा पंढरपूरमध्ये व्ही आय पी दर्शन दरवर्षी व्हायचं प्रशासनाने त्या संदर्भातले काही निर्णय घेतले असतील त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार हे सामान्य माणसाचं दर सरकार आहे आणि सामान्यांच्या दृष्टिकोनातून जे जे निर्णय घेणं नेन। महाराष्ट्रामध्ये आवश्यक असतं ते सर्व निर्णय हे ते नेहमी घेत असतात त्यामुळे सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय हा शासनाने घेतला